ग्रामस्थ व जिल्हा परिषद शाळेच्या वतीने राहुल व्यंकटराव पाटील यांचा केला सत्कार. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे तळेगाव बोरी या गावातील शेतकरी कुटुंबातील राहुल पाटील यांची MPSC उत्तीर्ण झाल्याने मंत्रालय येथे भाषा अनुवादकपदी नियुक्ती झाल्याने व सचिन हनुमंत गायकवाड, पोलीस अंमलदार मुंबई, पल्लवी बालाजी सूर्यवंशी, जलसंपदा खात्यात अभियंता पदावर, शंकर हनुमंत गायकवाड गृहरक्षक, विकास गौतम कांबळे गृहरक्षक पदी नियुक्त झाल्याने एकाच गावातून हे सर्व शासकीय सेवेत रुजू झाल्याने या सर्व यशस्वी पाल्यांचा ग्रामस्थाकडून व जिल्हा परिषद शाळेकडून सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य नामदेवराव पाटील, ग्रामसेवक रवींद्र कुटवाडे, सरपंच अक्षय पाटील, उपसरपंच लक्ष्मण गायकवाड, चेअरमन अशोक नाना सूर्यवंशी, वसंतराव सूर्यवंशी, काळे गुरुजी, ज्ञानेश्वर पाटील, प्रवीण कुमार दरेकर, रामभाऊ बनसोडे, भरत बोडके आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करून त्यांना भावी काळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राहुल पाटील यांनी त्यांची दिलेली खास प्रतिक्रिया.
पैसा कमावणे हे बाय प्रोडक्ट, दुय्यम महत्व पैशाला असावं. मला जे आवडतंय ते तुम्ही काम करा, त्यात पैसा असो नसो. आता मला पुस्तक वगैरे वाचायला आवडतं, तर मला घरची कधी काही जर म्हणतात अभ्यास सोडून कादंबऱ्या वाचायला, त्याचं पोट भरणार आहे तुझं. पण त्यानं काय होतंय, माझा प्रवास हा सुखी आयुष्याकडे होतो. त्यामुळं माणसानं फक्त पैसा पैसा वच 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 करण्यापेक्षा आपलं मेन ध्येय असावं, मी माझं आयुष्य दर्जेदार कसं जगेन, मी आयुष्य सुखी कसं जगेन. आता सुखी आयुष्य जगणं म्हणजे काय हे प्रत्येकाला स्वतःच कळतंय. मला कळणार आहे का तुम्हाला कशात सुख आहे ते? आपले आपले आपल्या आवडीनिवडी करणं, समाजामध्ये समजा आपल्या आवडीनिवडी जगत आनंदी आयुष्य जगणे हे आपलं अंतिम ध्येय असावं. शेवटी हे सगळं सांगत असताना, मला आभार मानत असताना, आमचा सरपंच भाऊ आहे, त्याचा एक वेगळा सपोर्ट होता मला. वडील आता वरचेवर मला वडिलांना पैसे मागण्यापेक्षा ह्याने जोपर्यंत जेव्हापासून कमाई करायला सुरुवात केला, चार पैसे मला त्याचा सपोर्ट राहायचा. ज्या दिवशी माझं सिलेक्शन झालं त्या दिवशी अक्षय संपूर्ण गावात फिरत होता, भैयाचं सिलेक्शन झालं, भैयाचं सिलेक्शन झालं. अक्षय घरी म्हणला की मी आणि रोहित कुठंही काम करून राहू, शेतात काम करू, कुठल्याही परिस्थितीत आम्ही थंडी वाऱ्यात काम करू, पण भैयाला काम होत नाही, तर भैयासाठी नोकरी लागावी. अख्ख्या गावात अक्षय फिरला, सगळ्यांना सांगत राहिला. मी म्हणलं तेवढी हवा करू नका, आता तर मेरिट लिस्ट लागली आहे, फायनल निकाल यायचे, तेवढा थांबू. तुझा नंबर किती आहे? मी म्हणलं तिसरा आहे. मग संपला विषय, चल. अख्ख्या गावात सांगत हिंडला. त्याच्यासारखा भाऊ होता म्हणून मी माझ्या यशाला थोडस मदत झाली. आणि आमची सगळ्यात महत्व माझ्या आईला मी घेतो. आईचा जो वैचारिक सपोर्ट होता ना मला ह्या सगळ्या अभ्यासाच्या, ह्या सगळ्या टेन्शनमध्ये, ही परीक्षा माझी होऊन 2 वर्ष झाली. 2 वर्षाखाली ही परीक्षा पास झाली आणि आयोगानं काही कारणामुळे निकालच लावत नव्हते. मी मध्ये मध्ये इतके डिप्रेशन मध्ये गेलो, मला विचित्र असा आजार जडला, 3-4 महिने मला आजारी पडलो, मला अक्षरशः डॉक्टरने एक महिन्याच्या झोपेच्या गोळ्या दिल्या. एक महिन्याच्या झोपेच्या गोळ्या. डिप्रेशन सारखा प्रकार नव्हता तो, पण कुठंतरी तणावामुळे माझी मन.